जम्मू काश्मीरमधील विधानसभा निवडणुकीची मतमोजणी पूर्ण झाली आहे. 35 जागांसह नॅशनल कॉन्फरन्स तर भाजप 28 जागांवर विजयी झालाय. या निवडणुकीत भाजपला मोठा धक्का का बसला, आजच्या या व्हिडिओतून आपण हेच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहत आहात Oneindia Marathi. यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे कलम 370 रद्द करण्याचा निर्णय. 2019 मध्ये केंद्र सरकारने जम्मू काश्मीरला दिलेला विशेष दर्जा रद्द केला आणि त्यांचं केंद्रशासित प्रदेशात रूपांतर केलं. या निर्णयाचा काश्मीरमधील जनतेवर प्रतिकूल परिणाम झाला. नॅशनल कॉन्फरन्स आणि पीडीपीने हा मुद्दा काश्मीरी अस्मितेशी जोडून जनतेसमोर मांडला आणि भाजप बॅकफूटवर गेला. विशेषतः काश्मीर खोऱ्यात 370 कलम हटवल्यामुळं भाजप विरोधी भावना प्रचंड प्रमाणात वाढली होती. भाजपने नया काश्मीर या घोषणेसह विकास आणि सुरक्षिततेचं आश्वासन दिलं होतं. दहशतवाद्याच्या विरोधात कडक भूमिका घेतली होती. मात्र सामान्य लोकांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य दडपल्याची भावना पसरली. अभिव्यक्तींवर नियंत्रण आणल्याने काश्मीरमध्ये लोकांच्या मनात अस्वस्थता निर्माण झाली. या वातावरणात भाजपच्या नया काश्मीर या अजेंड्याला अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. भाजपने केंद्रशासित प्रदेश बनवल्यानंतर काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात नोकऱ्या निर्माण करण्याचं आश्वासन दिलं गेलं. मात्र या आश्वासनाची प्रत्यक्षात पूर्तता झाली नाही. बेरोजगारीमुळे तरुणांमध्ये भाजप विरुद्ध भावना तीव्र झाली. याचा थेट परिणाम निवडणुकीत भाजपच्या पराभवावर झाला. भाजपने अल्ताफ बुखारी यांच्या अपनी पार्टी आणि सज्जाद लोन यांच्या पीपल्स कॉन्फरन्स सारख्या स्थानिक पक्षांसोबत युती केली होती. या युतीने नॅशनल कॉन्फरन्स आणि पीडीपीचं वर्चस्व कमी करण्याचा प्रयत्न केला, पण युतीचा फारसा फायदा भाजपला झाला नाही. या मित्रपक्षांची जागा वाटपातील भूमिका फारशी परिणामकारक ठरली नाही. काश्मीर खोऱ्यातील लोकांमध्ये प्रादेशिक अस्मिता आणि सांस्कृतिक संवेदनशीलता हा मुद्दा कायम महत्त्वाचा ठरतो. कलम 370 हटवण्याचा परिणाम काश्मीरी अस्मितेवर झाला आणि त्यामुळे तेथील जनतेच्या मनात भाजप विरोधी वातावरण तयार झालं. तर मित्रांनो, भाजपला जम्मू काश्मीरमध्ये पराभवाला सामोरं का जावं लागलं त्याची काहीही महत्त्वाची कारणं होती. कलम 370, रोजगाराच्या आश्वासनाची अपूर्णता आणि सांस्कृतिक अस्मितेचा मुद्दा या सगळ्यांचा एकत्रित परिणाम झाला. तुम्हाला काय वाटतं, भाजपची रणनीती योग्य होती का आणि काश्मीरमधील राजकीय परिस्थिती आता कशी बदलणार? तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.